The Daily Update News.
जिल्हा शिक्षण विभाग यवतमाळ यांच्या वतीने शुक्रवार दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय विज्ञान नाट्योत्सव दोन हजार पंचवीसमध्ये अँग्लो हिंदी हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट सादरीकरण करत प्रथम स्थान पटकावलं आहे. यवतमाळ तालुक्यातील जवळपास पंधरा शाळांनी या नाट्य महोत्सवात सहभाग घेतला होता. अँग्लो हिंदी हायस्कूलच्या आर्या, सुप्रिया, झारा, देवयानी, वैष्णवी, कृष्णाली, अर्णव आणि निर्भया या विद्यार्थ्यांनी आपल्या नाटिकेमध्ये अविस्मरणीय अभिनय करत ही किमया साधली. या घवघवीत यशाबद्दल त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. या विजयामुळे अँग्लो हिंदी हायस्कूलच्या चमूने विभागीय स्तरीय नाट्य महोत्सवासाठी स्थान निश्चित केलंय. या विजयी विद्यार्थ्यांना शाळेच्या प्राचार्या श्रीमती अंशुल जैन, उपप्राचार्य विशाल क्षीरसागर तसेच शिक्षक वसीम खान, शक्ती राठोड आणि सौ सरिता तिवारी यांचं बहुमोल मार्गदर्शन लाभलं. शाळेचे सर्व विद्यार्थी आणि शिक्षक आगामी विभागीय स्तरीय विज्ञान नाट्योत्सवासाठी या सर्व कलावंत विद्यार्थ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देत आहेत. जिल्हा स्तरावर प्रथम क्रमांक आल्याबद्दल माननीय शिक्षणाधिकारी काटोलकर साहेब, उपशिक्षणाधिकारी गोडे साहेब, उपशिक्षणाधिकारी डाफ साहेब, गट शिक्षणाधिकारी भोयर साहेब, गुल्हाने मॅडम, वैशाली गायकवाड यांनी अभिनंदन केलंय. तसेच विभागीय स्तराकरिता शुभेच्छा दिल्या आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.